और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 मधील ओटी सेक्शन परिसरात असलेल्या RSM mobile या दुकानात काल दुपारच्या सुमारास नशेच्या धुंदीत असलेल्या एका युवकाने अचानक प्रवेश करत गोंधळ घातला. दुकानात उपस्थितांशी उर्मटपणे वागत त्याने सामान फेकायला सुरुवात केली. जेव्हा उपस्थित कर्मचाऱ्यांनी त्याला दुकानातून बाहेर जाण्यास सांगितलं तेव्हा त्याने शिवीगाळ करत हातापाय करण्याचा प्रयत्न केला. दुकानदाराने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला असता त्या युवकाने दुकानाबाहेर येत दगडफेक सुरू केली. यामध्ये दुकानात काम करणाऱ्या एका युवकाच्या कानावर दगड लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दुकान मालकाने तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली असून संबंधित नशेखोर गुंडांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या घटनेनंतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आम्ही दिवसरात मेहनत करून व्यवसाय करत आहोत, पण अशा बेफाम आणि नशेच्या आहारी गेलेल्या युवकांपासून आमचं संरक्षण कोण करणार, असा सवाल व्यापाऱ्यांनी उपस्थित केलाय. पोलीस प्रशासनाकडे या प्रकाराकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अशा गुन्हेगारांना तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिक व व्यापाऱ्यांकडून करण्यात येते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.